न्यू रॉयल पॅलेस marriage hall व गार्डन तसेच सलीम मंडप डेकोरेशन आणि DJ sound system Chandur रेल्वेतर्फे सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. न्यू रॉयल पॅलेस marriage hall व गार्डन, आमच्या येथे सर्व प्रकारचे इव्हेंट स्वीकारल्या जाईल. पत्ता: कुर्रा रोड, चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. सलीम मंडप डेकोरेशन आणि डीजे साऊंड सिस्टम, सर्व प्रकारचे डेकोरेशन, बिछायत साऊंड सिस्टम आणि जनरेटर मिळेल. पत्ता: शिवाजीनगर, चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. मोबाईल क्रमांक 9422127927, 7972309045.